काय करू बाई ग जीव हा वेडावला. काय करू बाई ग जीव हा वेडावला. सावळा मुरलीवाला आडवाला. सावळा मुरलीवाला आडवाला. सावळा मुरलीवाला आडवाला. काय करू बाई ग जीव हा वेडावला. काय करू बाई ग जीव हा वेडावला. सावळा मुरलीवाला आडवाला. सावळा मुरलीवाला आडवाला. सावळा मुरलीवाला आडवाला. घागर घेऊनी पाण्यासी जाता. घागर घेऊनी पाण्यासी जाता. येतानी जाताना देव उभा होता. येतानी जाताना देव उभा होता. काय करू बाई ग जीव हा वेडावला. काय करू बाई ग जीव हा वेडावला. सावळा मुरलीवाला आडवाला. सावळा मुरलीवाला आडवाला. सावळा मुरलीवाला आडवाला. दही दूध घेऊनी मथुरेसी जाता. दही दूध घेऊनी मथुरेसी जाता. येतानी जाताना आम्हा अडविता. येतानी जाताना आम्हा अडविता. काय करू बाई ग जीव हा वेडावला. काय करू बाई ग जीव हा वेडावला.
सावळा मुरलीवाला आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला. एका जनार्दनी विनविते मी राधा, एका जनार्दनी विनविते मी राधा, शरण आले तुला बाळ मुकुंदा, शरण आले तुला बाळ मुकुंदा. काय करू बाई ग जीव हा वेडावला, काय करू बाई ग जीव हा वेडावला. सावळा मुरलीवाला आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला, सावळा मुरलीवाला आडवाला.